नमस्कार मंडळी, आज आपण ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून मेष राशीचं ऑगस्ट 2024चं भविष्य आज आपण पाहणार आहोत. हे भविष्य पाहत असताना या महिन्यातील ग्रहांचे बदल आणि कोणत्या स्थितीत कोणते ग्रह आहेत याविषयी आपण पाहूया. प्रथमतः रवी हा ग्रह आपल्याला 16 ऑगस्ट रोजी सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि बघायचं झालं तर आपणाला एकंदरीत शनी हा ग्रह आपणाला मेष राशीला हा 11वा असणार आहे आणि गुरु हा ग्रह आपल्याला बघायचं झालं तर गुरु हा ग्रह आत्ता आपल्याला दुसरा असणार आहे. असं हे ग्रहांमधील बदल आहेत. तसेच बघायला गेलं तर शुक्र हा ग्रह ऑगस्ट महिन्यात 24 तारखेला कन्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. एकंदरीतच या महिन्यात आपणाला कसा असणार आहे याविषयी आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. ही व्हिडिओ आता आपल्याला या महिन्यात बुध, गुरु, शुक्र, शनी आणि केतू उत्साहवर्धक असणार आहे. तसेच मंगळ, राहू, हर्षल, नेपच्यून हे थोडेसे त्रासदायक असणार आहेत. आता आपण भविष्य विस्तृतप्रमाणे पाहूया. प्रथमतः उद्योग व व्यवसायाच्या दृष्टीने मेष राशीच्या लोकांना या महिन्यात अतिशय उत्तम असणार आहे. उद्योग व्यवसायात वाढ झालेली दिसून येणार आहे. या महिन्यात आपल्याला नवनवीन उद्योगातील संधी किंवा एखादी नवीन सुरुवात करायची असेल तर ह्या महिन्यात आता आपल्याला अतिशय योग्य असणार आहे. उद्योग व्यवसायात भरभराटीचा काळ दिसून येणार आहे. तसेच नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने मेष राशीच्या लोकांना या महिन्यात कामाची हलगर्जीपणा हा आपणाला त्रासाचा दिसून येणार आहे. ह्या हलगर्जीपणामुळेच आपणाला वरिष्ठांची नाराजी आपणाला दिसून येणार आहे. त्यामुळे शक्यतो आपली आलेली कामं चालढकल करून पुढे नेण्याचा प्रयत्न करू नका. शक्यतो लगेच त्याची पूर्तता करून त्यात वरिष्ठांची हलगर्जी म्हणजे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आपण करू शकता. मेष राशीच्या लोकांनी नोकरीच्या बाबतीत या महिन्यात थोडीशी सावधानती बाळगणं गरजेचं आहे. तसेच मेष राशीच्या लोकांना कुटुंब व कुटुंबातील वातावरण कसं असणार आहे तर या महिन्यात आपल्याला अतिशय उत्तम प्रकारचं वातावरण दिसून येणार आहे. या महिन्यात आपणाला एखाद्या घरात विवाहासाठी तर तरुण किंवा तरुणीसाठी प्रयत्न चालू असतील तर नक्कीच त्यात आपणाला यश दिसून येणार आहे. तसेच घरातील वातावरणात अतिशय उत्साहवर्धक आपणाला या महिन्यात दिसून येणार आहे. आपल्या धार्मिक कार्य या महिन्यात आपल्या घरात घडून येणार आहे. आणि बघायचं झालं तर मुलांच्या बाबतीतही मानसिक विकास घडवण्यासाठी प्रयत्नशील आपण प्रयत्न कराल त्या प्रयत्नांना यशप्राप्ती येणार आहे. तसेच कुटुंबातील आपल्याला वातावरणात अतिशय उत्साह आल्यामुळे नवनवीन संकल्पना आपणाला घरात आपण लागू करू शकता. तसेच मेष राशीच्या लोकांना या महिन्यात आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत बघायचं झालं तर या महिन्यात आपणाला अपेक्षित असा आर्थिक लाभ दिसून येणार आहे. तसेच आपणाला शेती करणाऱ्यांना सुद्धा शेतीत अपेक्षित यशप्राप्ती दिसून येणार आहे. स्थावराच्या बाबतीतही एखादी जमिनीचा व्यवहार या महिन्यात आपल्याला नक्की जमून येणार आहे. तसेच बघायचं झालं तर या महिन्यात आर्थिकदृष्ट्या आपल्याला त्रास थोडासा हलका होताना दिसून येणार आहे. मेष राशीच्या लोकांनी आर्थिक व्यवहार मात्र करताना योग्य प्रकारे वरिष्ठांचा किंवा त्यातील तज्ज्ञ मंडळींचा सल्ला घेऊनच एखाद्या ठिकाणी व्यवहार मात्र करायचा आहे. मेष राशीच्या लोकांना विद्यार्थी असणाऱ्यांसाठी या महिन्यात आपणाला स्पर्धा परीक्षा किंवा एखादी एंट्रन्स एक्झाम असेल तर या ह्याच्यात आपणाला नक्की यश दिसून येणार आहे. हे यश आपणाला प्रगती व पुढच्या वाटचालीला नक्कीच साथ देणार आहे. त्यामुळे या महिन्यात आपण प्रयत्न केलेल्याला परमेश्वराची नक्कीच साथ लाभणार आहे. मेष राशीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं आणि परीक्षा देताना योग्य प्रकारे शांतपणे परीक्षा दिली तर त्या ह्याच्यात आपणाला नक्की यश दिसून येणार आहे. त्यामुळे शक्यतो परीक्षेचं टेन्शन घेऊ नका. मेष राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत बघायचं झालं तर या महिन्यात आपणाला आरोग्याच्या दृष्टीने थोडंसं सावधानता बाळगायची आहे. या महिन्यात आपणाला किरकोळ साथीचे रोग तसेच मानसिक टेन्शन थोडंसं येण्याची महिन्याच्या अखेरला शक्यता आहे. त्यामुळे शक्यतो आपण आरोग्याच्या दृष्टीने सावधानता बाळगायची आहे. आरोग्याच्या आपण उष्णतेचे त्रास आपणाला उद्भवून येऊ शकतात. मेष राशीच्या लोकांनी एकंदरीतच या महिन्यात आपला एकंदरीत हा महिना आपणाला अतिशय मध्यम असला तरी चांगला जाणार आहे. आर्थिकदृष्ट्या टेन्शन कमी होणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी फक्त थोडा त्रासाचा काळ असणार आहे. असं हे मेष राशीचं ऑगस्ट 2024 आपणाला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपणाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अधिक आपणाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपली वैयक्तिक पत्रिकाही तुम्हाला दाखवायची असेल तर आपण तीही बघू शकतो. धन्यवाद.